आज आम्ही चाललेलो आहोत, कुठे चाललो?
मंदिर मुलगावच्या मंदिर.
मंदिरावर का?
चला चला.
फायनली भेटलं का?
तर काय तिथं पक्का झाले गावात. कोण माणूस असेल तर कमेंटमध्ये सांगा, आम्ही कॉन्टॅक्ट देऊ.
300 रुपये मजुरी भेटला.
300 रुपये प्रति दिवस आहे का कोण खाऊन पिऊन?
खाऊन तो
हा, कमेंटमध्ये सांगा मग कोण असेल तर. हे मग आवरा गावात आहे. हे बा, इथं पण पाया पडला, इथं पण पाया पडला. याला का बोलायचा
सदानंदाचा एलकोट
येलकोट.
घेऊ.
एलकोट एलकोट. जय मल्हार.
जय मल्हार.
आता मला तर पडू दे. बोला
आमचा ब्लॉगर इकडे असा आडवा होता ना त्याला.
बोला करायला नका घेऊ.
ब्लॉगर बोला का?
गाईज, तर तुम्ही व्ह्यू कसा आहे इथून अजून वरती पण नाही पोचलो.
ते कोणतं गाव रे?
हे बघा इथं गाव आहे.
कंचं गाव हा?
गावाचंच नाव नाही माहीत.
मुळगाव.
गाईज देख सकते हो, आता 200 झाले आणि इथं तर आता अजून
चांगली कर आपलं टाकायचं ना.
तर आता 250 होतील.
नाही रे, 250.
250 कुठं गेलं 250 दिसत हां तो बघ, दिसते का तुम्हाला?
नाही रे, 250.
हे बघ 250. अजून वरती जायचं, आता सटकला असतो. हे बघ कसा चालते, स्लीपर घालून आले आवऱ्यावरती, परला ते डायरेक्ट खाली. चला अजून वरती जायचं अजून.
होतो.
<laughs>
ब्लॉगर.
चौकाचं नाव आम्ही कसं लाईनीन चालले बघा.
तिकडून टाकून
याला भेटले ऑप्टिवा. आम्ही इथं कोण टाकतं का ऑप्टिवा? वाजव रे एक. हे बा एक पुसका निघला. हे इथं पण कचरा, आवरा कचरा टाकले. अजून तवऱ्यावरती जायचा, याच्याशी डबल. चला या बाई इथं 300 तर कंप्लीट झाले. हा तर आता वरती चालल्या,
कुठे 300?
ह्या 300 झालेले आहेत. आता अजून वरती जायचा तर चालल्या. हे पुरा झाले, हे पण पुरा झाले, इकडं पुरं झाल्या, सगळं पुरं झाल्या.
जाईले जाईले जायले झाल्या.
तरी
व्हिडिओ आता चालू केली. आता दिसत नाही.
350 झालेले आहे तिथं.
सेफ स्कोर.
तर आता या पायऱ्या अशा झाल्या का चालता येई नाही, आवऱ्या जवळ जवळ झाल्या. तर इथं आम्ही जरा सर बसतो, बिस्किटा खाता पार्लेजी, नाही इथून जातो खाली.
चांगली जागा.
आता
चला थांबू नका. नाही, थांब. अरे थांब ना.
का इथं भूक लागली तर कुठं चालले पुरं पुरं, इथं थांब मुकात. इथं आम्ही बसतो आता. तर तो बघ तो चालले, त्याला किती मजा आली वरती झाला, स्लीपर घालून चालले उठशी.
स्लीपर घातली नाही.
चल जाऊ दे वरती, आम्ही थांबता इथंच. कॅमेरामॅन बदलले आम्ही आता सदर, व्हिडिओ बरोबर नाही म्हणून कॅमेरामॅन बदलता नंतर तुम्हाला सांगता.
हे घे ना, असं असं घे ना, लँडस्केप घे ना. हे घे ना हर्षा बस. हा कॅमेरामध्ये तर बदललेला आहे आता.
थोडाफार
डी उर्फ दर्शन.
आम्ही इथं बसलोय आणि समोरचा व्ह्यू बघा आमच्या.
हो.
पार्लेजीकडे खात आहोत. दर्शन तुला घे.
मी मारी खाता
मी गुड्डे खातो. मी काहीच खात नाही, मी मुकात बसल्या.
तो गुड्डे खाते. नाही हो पबजी, नाही हो पबजी खेळते.
त्याने दोन वडापाव खाऊन आलेला आहे तसं तो.
नाही नको म्हणा.
घे ना,
एक नंबर फेमस.
म्हणजे घे ना. पिठोरी वगैरे असते बघ.
आता आम्ही 400च्या इथं पोहोचलेलो आहे.
गुड्डे खाल्लेला आहे.
पावर आलेले आहे गुड्डे
गुड्डेची पावर बघ, भीम गदा घेऊन चाललेले आहेत.
गुड्डे बिस्किटची पावर.
आता मोठी दगड पण उचलेल.
इथे 400 कंप्लीट झाला ना.
400 कम्प्लिटेड.
इथे पोचलो ना, इथून कलश दिसते मंदिराचा. इथं पाण्याची पण व्यवस्था आहे. आणि मला टाकून गेल्यान सगळी वरती. बिस्किटं खाल्ल्यान नाही जाम पलत्यान. पार्लेजी पॉवर. यावर अंगातून घाम निघते. जिमला जायची गरज नाही.
साईज मारत असला की ते आता
फॅट कमी करायचा असेल तर मुलगावचा डोंगर चढावा.
विवेकला गरज आहे वेट कमी करण्याची.
आम्हाला वाटलं खालीच गावात आहे, वरती बी तीच परिस्थिती आहे. एक दिवसात नाही व्हायचा, 300 रुपये मजुरी नाही जास्त द्यायला लागेल.
इथून दाखव.
इथून बघ, इथून नुसता धुकाच दिसते.
दे इकडे द्या माझ्याकडे, माझ्याकडे दे त्या ते.
एक साईडला धुका दिसते, एक साईडला जंगल दिसते. इथं घंट्याचा आवाज येते.
टन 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 वाजता सकाळी आला म्हणून दुपारी आला तिथं अर्ध्या तास.
इथं 500 पायऱ्या कंप्लीट झाल्या,
आवरी पाण्याची बाटली घेतली, एक पण खपली नाही अजून, नुसतंच पाण्याची बाटली.
थोडी बी झाली नाही. बघू शकता चारी बाजूला कसा निसर्ग रम्य वातावरण आहे.
नेक्स्ट
इथला आता चपल्या काढत्यान सगळी.
हे बघ तिकडे बघ.
कसा व्ह्यू दिसते इथून वरून,
ते बाटल्या घ्या एक एक हातात. ती टाक ना त्याच्यात, एक मोठ्या हातात धर ना, ती फाटल पिशवी.
बरं, मी पिशव्या पण धरू.
मी पण एक धरतो ना, तू एक.
लेवल बघ ना कशी झाली.
कशी ढगांची लेवल दिसते इथं.
वरचा ना सगळे डोंगर.
तर काय जे बा लोका सरळ फोटो काढता आणि ह्यो उलटा फोटो काढा सांगतो काय करशील याला. बघा याचा तोंड, बघा याचा, बघा याचा तोंड.
मंदिर.
त्याच पायऱ्या गेलो गेलो खाली 5 दिवसात माझ्या एक एक दिवसात जाईल.
सगळं भरले मांग.
हा एवढे या पाठी पाठी बघा वहिनी, पाठी आमच्या. ना ना, ए व्ह्यू बघ, व्ह्यू. तो डॅम दिसतो, डॅम.
इथून डॅम दिसते. नाही, पोरा दिसते.
हे बघ ना, धुका बघ कसा येतो.
आल्यापासून फोटो काढते.
टाकायला एवढंच येतात रे,
दिसतो का तो? बघ बारू डॅम दिसतो.
एवढंच येतात रे, दुसरं काहीच नाही. नारळ फोडतं थांबा इथं आता. जय मल्हार.
जय मल्हार सदानंदाचा.
पोरला एकच पटक्यान नारळ पोरले याने बघा. आता आता लाईन पण आहे बरीच जायचा, पण आता नारळ तर पोरलेला. पण इकडं बघा व्ह्यू कसा व्ह्यू बघा. तो बारी डॅम दिसतो का तुम्हाला? तो बघा दिसत बघा. ह्यो आता अगरबत्त्या पेटवतं, एक नारळ फोडतं, एक अगरबत्त्या पेटवतं. एकाने बाटल्या धरल्या आणि एकाने पिशव्या धरल्या. तर आता आतमध्ये पाया पडायला जातो तेव्हा तुम्हाला दाखवतो. तर आता आम्ही जातो आतमध्ये. चला हे बघा इथं आता घंटा वाजवत. हे बघ लहान आहे घंटा वाजत नाही. पुरा बघ किती मोठा ना, अगरबत्त्या बघ किती आल्या.
अगरबत्ती आवरत.
काय करशील ना दुकानाला जाऊन बोलता आता पुरा घेऊन जाता जोरे. आतमध्ये लाईन आहे. तर आता लाईन झाल्या पुढं विवेक भाई. तर आता तो घंटी वाजूल कशी व्हिडिओ काढतो बघा, व्हिडिओ काढतो बघ कशी बघा व्हिडिओ काढतो.
व्हिडिओ घे ना.
आता आम्ही पण चालल्या पुरं पुरं. तर आतमध्ये जाताना तुम्हाला दाखवतो.
जय मल्हार.
आवाज देतो का बघा कसा. तिथं कवाशे बसल्या तो दिवा लावायला गेले ना, तो त्याला बोलवायला गेले ना. हिंट बघा कुठे हो, काय करशाल याला सांगा तुम्ही. हिंट बघा कसं आहे त्याला काय नाही का. अजून एक कॅमेरामॅन चालू झाले, दुसरा ब्लॉगर आमची. तर आता खाली जायचे तर चालल्यावर खाली पाण्याच्या बाटल्या कुठे ठेवल्या का माहिती आहे.
इकडे चल पुढं.
चला पुढं पाण्याच्या बाटल्या म्हणत. तर इथून हे बघा इकडं बघता बघता आवरी लोक पब्लिक जमले.
पब्लिक जमले.
आता बघा तुम्ही त्यावर गर्दी पण झाले. आता इथून तवऱ्या लांब जायचा काल परत. आता इथे आई पाण्याच्या बाटल्या ठेवल्या.
आपण नाही खाणार.
चला आता चला आता इच्छा खाली जाऊ.
कुत्रा. डॅम लय तिकडे.
डॅम इथून दिसेना. डॅम बघ कुठं आहे. हे बघ, क्लिअर दिसे नाही पण. हा, तर आता जाता खाली.
एनर्जी घे जरा.
चला आता.
हर्षा, एनर्जी घे.
ये एनर्जीसाठी बिस्किटा खातात. पार्लेजी, गुड डे, मारीगोल्ड, तीन ब्रँड आणले, तिन्हीच्या तिन्ही इंडियातलं ब्रँड आहेत.
हो, मी बांधायला काम.
यो यांनी खांब बांधते बघा. यांनीच सगळ्यांनी जास्ती फोटो टाकले यांनी.
घे रे, बाटली घे.
चला आता अस्ती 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 पडलो तर डबल मुलगावच्या डोंगराला पण याला नाही भेटणार.
हस्ती हस्ती.
हे बघा, यालाच कायला घेतो आम्ही. पार्टी दोघं जण पण आहेत ना अजून.
चलो.
हे बघा.
ते वेल्डिंग मारायची.
प्लेट पण बघू शकता तुम्ही.